मारुतीला मारुती का म्हणतात त्याचं कारण, बालवयातच लाडाला आलेले हनुमान आईला म्हणाले, आई मला सूर्यबिंब फल खाण्याची इच्छा आहे. ते तेजपुंज दिसत होतं आणि आवड लागली. विचारलं, मैया या फळाला देठ कुठे, याची पर्ण कशी आहेत, याला पाणी कोण घालतं आणि फळ तर मला खायचं आहे. असं करत करत सत्राने उड्डाने हुंकार बदनी. पण प्रकरण असं झालं, करी डळमळ भूमंडळ सिंधू जळ गगणी. धरणी कंप झाला, अंग कंपायमान झालं, पृथ्वीला चिरा पडायला लागल्या, पाणी खळखळ व्हायला लागलं, वायू घाबरला, गेले. आणि सूर्याला पकडताना राहू नावाच्या ग्रहानं हनुमंताच्या हनवटीला, तोंडाच्या खालील भागाला मुष्टिप्रहार मारला. बालवयातल्या मारुतीची हनवटी वाकडी झाल्यामुळं हनुवट, हनुमत, हनुमंत. रडले मारुती, आई मुलगा रडतो आहे, त्याचं नामकरण झालं मारुती.